गंगापूर खुलताबाद तालुक्यात हुकुमशाहीचे राजकारण सुरू असून प्रस्थापित हे पैशांच्या बळावर निवडणुका जिंकून हुकुमशाह बनले आहेत. ही हुकुमशाही मोडीत काढण्यासाठी व सुजलाम सुफलाम मतदारसंघ बनवण्यासाठी पाच वर्ष आपली सेवा करण्याची संधी द्या, असे आवाहन अपक्ष उमेदवार डॉक्टर सोनवणे यांनी केले. अपक्ष उमेदवार डॉक्टर सोनवणे यांनी केले. खुलताबाद तालुक्यातील वेरूळ, तिसगाव, निरगुडी, पिंपरी, आखतवाडा, गल्लेबोरगाव, चिंचोली, पळसगाव, कसाबखेड, तिसगाव, तांडा या गावात जनसंवाद दौऱ्यादरम्यान अपक्ष उमेदवार डॉक्टर Suresh Sonwane यांनी विरोधकांवर कडाडून टीका केली. Prashant Bamb यांनी पंधरा वर्ष मतदारसंघामध्ये विकास कामाच्या नावाखाली नागरिकांना गाजर दिले असून मतदार संघाची दिशाभूल करण्याचे काम केले आहे. काही विकास काम करत असताना मर्जीतील लोकांना काम देऊन कामाचा दर्जा पूर्णपणे निकृष्ट केला आहे. यामुळेच जनता आता गावात बंब यांना फिरू देत नाही, तर आगामी काळात मतदानाच्या माध्यमातून जनता त्यांना उत्तर देईल हे नक्की आहे. यावेळी उपस्थित आजीनाथ जाधव, संतोष दांडेकर, गणेश दांडेकर, विनोद धुमाळ, अमोल दहीभाते, संजय आधाने, दत्तात्रय गंडे, सुरेश वाकळे, निकम आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.